नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळण्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 105 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7125 रुपये, कमाल दर भेटला आहे 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7287 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4500 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7025 रुपये, कमाल दर भेटले आहे 7025 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 4700 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 331 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 3473 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 44 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7080 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 2338 क्विंटलची, किमान दर भेटले 6875 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले 7025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोनपेठ, जात आहे H6 मध्यम स्टेपल, आवक आलेली 222 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7120 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2500 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मानवत, जात आहे लोकल, आवक आलेली 2300 क्विंटलची, किमान दर भेटले 7175 रुपये, कमाल दर भेटले 7365 रुपये आणि सर्वात दर भेटले 7255 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7310 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.